हे खडीकेंद्र बंदचा ऑर्डर द्या, अन्यथा आम्ही इथंच आम्ही आता आज आम्ही एवढे झाला, उद्या अख्खं गाव घेऊन आम्ही इथं येऊ. ही तुमच्या मार्फत आम्ही मॅडमला हे इशारा देणार.
किती आहेत खडीकेंद्र असे?
असे कोळगावमध्ये एक आहे आणि यशवंतवाडीमध्ये एक आहे. अशाच पद्धतीचं त्या ठिकाणी बी प्रॉब्लेम आहे आणि आमच्या यशवंतवाडीमध्ये बी असाच प्रॉब्लेम आहे. हे सगळं ते प्रशासन त्यांच्या ताटाखालचं मांजर झालंय अक्षरशः. त्यांच्या या पैशाच्या ह्याच्या पुढे हे निष्क्रिय झालेत. त्यांचे अधिकार ह्यांना कळना गेलेत. यांनी आज यांच्या अधिकाराचा वापर करून आम्हाला न्याय द्यावा, ही आजच्या आम्ही या ठिकाणी तुम्हाला मागणी करत. यशवंतवाडी येथील आणि कोळगाव येथील अवैध खडी केंद्राच्या बाबतीत आम्ही गेली 2 वर्षापासून पाठपुरावा करतोय बंद करा म्हणून शासनाकडे. का आम्ही 8 दिवसापूर्वी मॅडमच्या शासकीय निवासस्थानासमोर आम्ही आंदोलन करणार असा इशारा निवेदन दिलं होतं आणि आज आम्ही शासकीय निवासस्थानासमोर ठिय्या पण केला आणि नंतर प्रशासनाला सहकार्य करण्याची विनंती केल्यानंतर प्रशासनासोबत आम्ही मॅडमची भेट घालून दिली पोलीस प्रशासनानं. त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज आम्ही मॅडमसोबत चर्चा झाल्यानंतर मॅडमनं काही आम्हाला समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. त्यांनी म्हणतायत कागदावर कारवाई केली आहे, पण प्रत्यक्षात कारवाई कुठलीही केलेली नाही. आणि सदर ते स्टोन क्रेशर मालकांना आणि मॅडम वाचवायचा प्रयत्न करताय, ह्याच्यामधून आम्हाला हे सिद्ध झालंय. आता आम्ही आणखीन त्यांचे लेखी आम्ही त्यांना विनंती केली आहे, तुम्ही आम्हाला लेखी जोपर्यंत कायमस्वरूपी बंद केलंय तोपर्यंत देत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असं आम्ही या ठिकाणी भूमिका घेतलेली.
काय चर्चा, नेमकं काय चर्चा झाली?
त्यांनी सांगितलं टेक्निकली गोष्टीवर आम्ही जीएसडी डिपार्टमेंट असेल, पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट असेल, जी काय नुकसान झाले त्याचे सर्वे करू, त्यासाठी पंचनामे करू. ह्या सगळ्या गोष्टी ते टेक्निकल गोष्टीमध्ये कागदामध्ये फिरवण्याच्या ह्याच्यामध्ये ते वेळ घालणार आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त वेळ कसा मिळेल, त्यांचे पुरावे नष्ट करण्यासाठी खडी केंद्रवाल्याला वेळ कसा देता येईल जास्तीत जास्त, हाच प्रयत्न मॅडमचा दिसून येतो.
तुम्हाला वाटतंय का इथं कुठं संविधानाचा गैरफायदा घेतला जातो?
या ठिकाणी पूर्णपणे शासकीय नियमाला बगल देऊन, आता त्याच्यातला एक तुम्हाला छोटासा उदाहरण दाखवतो. काल मंडळाधिकारी आणि तलाट्यांनी आमच्या गावात जाऊन पंचनामा केला आणि सील केलं म्हणून तसा रिपोर्ट मॅडमला दिलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी खालील पंचनाम्यावर सही करणारे यशवंतवाडी येथील रहिवासी असं त्याच्यामध्ये लिहून पंचनामा केला आहे. पण अक्षरशः जे खाली सह्या करणारे जे लोक आहेत ते आमच्या गावातलेच नाही.
काय नाव आहे BDO?
म्हणजे बोगस पंचनामे करतात, बोगस कागदपत्र तयार करतात आणि इथं
नाही नाही, जे पंचनामे करायला आलते, ज्यांनी खोटा अहवाल सादर केला,
ते संबंधित जे तलाठी असतील, जे मंडळ अधिकारी असतील, इथे त्यांनी त्यांचा कारभार आहे. आणि हे प्रत्येक प्रत्येक म्हणजे तलाठी ते पार जिल्हाधिकारी कार्यालय हे सगळं मॅनेज कार्यालय आहे.
Thanks for watching Ekmat Digital.